राग एवढा आला की आम्ही त्यांना भेटायला गेलो. मला वाटतं दुसऱ्या दिवशी जयंतराव गेले. अस्थि विसर्जन तेव्हापर्यंत झालेलं नव्हतं. मी ज्या दिवशी अंत्यविधी झाला त्या दिवशी तिथं जाऊ शकलो नाही. दुसऱ्या दिवशी माझा कुठंतरी कार्यक्रम होता म्हणून तिसऱ्या दिवशी गेलो. अस्थि विसर्जन झालेलं नव्हतं. काय आपण काय अगदी त्या निवडणुकीपासून, निवडणूक नाही लागली तर जीव चाललेत काहीचे. काय जनाची नाही मनाची माणुसकीची काय सगळंच कुठं सोडलं का? तुमच्या आमच्या घरामध्ये जर अशा प्रकारची दुःखद घटना घडली तर माणूस 13-14 दिवस गप्प बसतो.
अजितदादांचं अपघाती निधन आणि या निधनातच गेल्या 40-50 वर्षापासून राजकारणात सक्रिय असणाऱ्या अजितदादांची असलेली सकाळपासूनची धावपळ ही लोकहितासाठी आणि पक्षवाढीसाठी असणारा हा एकमेव माणूस. आणि या अजितदादांच्या निधनानंतर ज्या व्यक्तीने आयुष्यातील 50 वर्ष ही जनतेच्या सेवेसाठी, राजकीय पक्षावाढीसाठी एवढंच नाही तर सकाळी पहाटे उठल्यापासून जनमानसासाठी, राजकीय पक्षासाठी, सत्ता कारणासाठी आणि सत्ता कारणातून समाजाचा विकास साधण्यासाठी केलेली धावपळ का आजच्या या राजकीय असलेल्या घटनाक्रमांसाठी? गिरीश बापटांच्या मृत्यूसमयी तेथील निवडणुकीच्या काळातील हालचालीवर अजितदादांचं वक्तव्य हे प्रत्येकाच्या मनाला एक छेद देणार असलं तरी अजितदादांनी या अशा असणाऱ्या राजकीय नेत्यांना, पुढाऱ्यांना जे मोठं केलं ते फक्त आजचा हा दिवसच पाहण्यासाठी का, असं अजितदादांच्या त्या वक्तव्यावरून पाहावयास. राजकीय पक्ष हा समाजकारणासाठी आहे आणि त्या समाजकारणासाठी मी लढतो, माझा पक्ष काम करतोय आणि मी सत्ता तेवढ्यासाठी मिळवतोय, असं हे अजितदादाचं वक्तव्य. आणि गेले 4 वर्षापासून राष्ट्रवादीला जे महाराष्ट्र कारत नव्याने चूल मांडत अजितदादांनी ज्या लोकांच्या माध्यमातून हा पक्ष उभा केला, आज दुखवट्याचे 15 दिवस उलटले नाही तरी हा राजकारणाचा डाव आणि वेगवेगळ्या चर्चा प्रसार माध्यमातून होत आहे. दादा, ही खरोखरच राजकीय पक्षांची शोकांतिका आहे आणि त्याबद्दल तुम्ही त्यावेळेस जे बोलला होता की राजकारण हे वंगाळ, हे जरी त्यावेळेस प्रत्येकाला उपासात्मक वाटत असलं, जणू आपल्याला याची अनुभूती झाली तरी आपणास आमच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. आपल्या पावन आत्म्यास शांती लाभो ही श्रीचरणी सदिच्छा.